नमस्कार.
नमस्कार.
मानवी जीवन ईश्वरमय व्हावे या आजच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज एक प्रश्न आलेला आहे, तो आपण विचारूया.
आजचा प्रश्न असा आलेला आहे की माया म्हणजे नक्की काय आहे?
हां, माया म्हणजे नक्की काय आहे? खूप इंटरेस्टिंग प्रश्न आहे आणि सगळ्यांच्या मनात असतं की माया म्हणजे काय हे समजून घ्या. सगळं हे मायारूपी जग आहे. म्हणजे ज्यावेळेला आपण आध्यात्मिक विषय समजून घ्यायला लागतो त्यावेळेला आपले सगळे सद्गुरू संत हे मायारूपी जग आहे, सगळी ही माया आहे. परंतु ही माया म्हणजे नक्की काय आहे, तर त्याला समष्टी अज्ञान उपहित चैतन्य म्हटलं आहे उपनिषदांमध्ये. म्हणजे आता थोडक्यात समजून घ्यायचं म्हणजे सगळ्यात अगोदर म्हणजे ह्या विश्वाची निर्मिती होण्या अगोदर काय होतं, तर फक्त ब्रह्म ही अवस्था होती, जे निर्गुण निराकारी तत्व आहे, ज्याला आपण आता वैज्ञानिक भाषेमध्ये ब्लॅक होल म्हणतात.
हां. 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 ब्लॅक होल म्हणतात.
काहीच नाही अशी अवस्था. पण मग आता हे जे काही व्यक्त जे जग आहे त्याला व्यक्त प्रकृती म्हणतात. म्हणजे खरं म्हणजे ब्रह्म अवस्थाच आहे, पण ब्रह्म अवस्थेतून ही प्रकृती म्हणून अशी व्यक्त झाली आणि त्याच्यात नानाविध अशा आपण आता बघतो प्रकृतीमध्ये किती विविधता आहे, परंतु ती मायारूपी आहे असं म्हटलंय.
हां.
पण मग ती मायारूपी आहे तर मग आपल्याला कळत का नाही? पहिला प्रश्न हाच येतो. आता तुम्ही म्हणताय मायारूपी आहे किंवा आपल्या वेद उपनिषदात म्हटलंय असेल लिहिलेलं, पण मला तरी खरं वाटतंय. मग आता मायेचा प्रभाव म्हटल्यापेक्षा माया म्हणजे नक्की काय? मग ती माया काय करते म्हणे, आवरण करते, आवरण घालते. म्हणजे आवरण म्हणजे काय, पांघरून घालणं थोडक्यात सत्यावर.
हो हो हो. हो.
सत्य काय आपल्याला कळू देत नाही सहजासहजी, विक्षेप मात्र भरपूर आहे आणि तो खरा वाटतो आणि आपण त्याच्यातच पुन्हा पुन्हा जन्माला येत असतो.
हो.
हे मायेचं काम आहे म्हणे. की जसं आपण जीवन जगत असताना आपल्याला माहिती आहे, आपण प्रपंचात अनेक गोष्टीचा आपल्याला मोह होतो, अनेक गोष्टी पाहिजे असतात, पाहिजे वाढतात. मग ते जे काही मन आहे, जे सूक्ष्म देह ज्याला म्हणतात, ते तेच तर माया प्रकृतीचा भाग आहे तो.
हो.
तेच मन आपल्याला इथं भुलवतं आणि आपल्याला सत्य समजून देत नाही. अनेक गोष्टी आहेत, सगळ्या आपल्याला पाहिजे, सगळ्याच आपल्याला मोह होतो, सगळ्या गोष्टी मिळवायच्या आहेत. ही मनाची अवस्था आहे आणि मन म्हणजेच माया म्हटलेलं आहे.
हं.
मग हे सगळं म्हणून आपण नकळतपणे इथं अडकतो आणि ह्या प्रपंच असेल, मग आपण याच्यात मग अनेक गोष्टी आहेत ना त्याच्यामध्ये. आता प्रपंच म्हणजे सर्वप्रथम आपल्या घरातच घरच येतं. घरामधले आपले जे कोण नाते नातलग असतात, आपले आई वडील, आपली मुलं, हे हे सगळे आपल्या जवळ येणं आणि त्यांच्याबद्दल माया वाटणं किंवा त्यांच्याबद्दल अटॅचमेंट वाटणं, इथपासून मग आपलं घर, राष्ट्र सगळं ते वाढत जातं.
हं. वाढत जात असं. हां.
आणि हे सगळं मिळून आपल्याला ते सगळं हवं आहे आणि ते आपलं आहे.
एक मायेचं जगच निर्माण होतं ते सगळं.
हां, ते मायेचं जग आहे. तर प्रत्यक्षात सद्गुरू म्हणतात ही सगळी माया आहे, ती जर का तू समजून घेतलीस तर त्याच्यातून बाहेर पडू शकशील.
आता आपण का अडकलो त्याच्यामध्ये मायेमध्ये? तर आपल्याला म्हणजे आता आपण समजून माया काय करते, आवरण घालते आणि विक्षेप करते.
हो.
आवरण म्हणजे काय? सत्य दडवणं, झाकून ठेवणं.
झाकून ठेवणे. हां.
सत्य काय आहे कळूच देत नाही.
झाकून ठेवणे. हां.
आता आपल्याला माहिती आहे, आपले सद्गुरू सांगतात सत्य काय आहे, सत्यम ज्ञानम अनंतम ब्रह्म, म्हणजे ब्रह्म एकच सत्य आहे. आपण याच्या अगोदर एपिसोड केले की ब्रह्म सत्य जगन मिथ्या म्हणजे काय, परंतु ते लवकर लक्षात येत नाही.
हां. हां.
कारण सत्य म्हणून जे काय आहे ते आतमध्ये साक्षी आत्मा ब्रह्म आतमध्ये आहे, हे आत्ता राईट नाव म्हणतात, तुम्ही एक्सपिरियन्स करताय, आपल्याला कळतंय, परंतु त्याचा कळतंय पण ओळख नाही म्हणतो आपण.
हां. हां.
मी अनुभवणारा साक्षी आहे, आत्ता ह्या क्षणीसुद्धा आपण सगळा अनुभवच घेत असतो, परंतु आपण या देहाला मी म्हणतोय, ह्या मनाला मी म्हणतोय, माझ्या ज्या स्मृती आहेत त्याला मी म्हणतोय, त्यामुळे हे सगळं जग माझं आहे किंवा हे घर तरी माझं आहे, कुटुंब माझं आहे आणि ह्या जगात मी जगतो आणि जग खरं आहे म्हणतो आपण.
हां.
सद्गुरू आणि आपले साधुसंत किंवा वेदांत उपनिषद म्हणतात हे सगळं मायारूपी आहे. मग हे मायारूपी कसं काय आहे? मग आपल्याला म्हणून म्हणतात ते जर आपण समजून घेतलं तर आपण त्याच्यातून बाहेर येऊ शकतो.
हं.
मग त्याच्याकरता उपनिषदांमध्ये जसं एक आपल्याला कॉमन एक आपल्याला सांगतात उदाहरण की एक दोर पडलेला आहे, उजेड कमी असल्यामुळे तो दोर दोर वाटत नाही, तो साप वाटतो.
साप वाटतं.
मग तो तो साप वाटतोय, त्यामुळे काय झालं, लगेच मनाची अवस्था त्या सापाला ते मन खरं मानायला लागलं.
हां.
मग आता तो साप कसला असेल, विषारी असेल का, समजा तो चावला तर मग ते हां, मग ह्या सगळ्या गोष्टी विचाराचे ह्या निर्मिती व्हायला लागते आणि असं करत करत ते विचार वाढत जातात.
केवढा असेल, चांगला असेल, नाही चांगला, असे अनेक विचार मनात यायला लागतात. हां.
प्रत्यक्षात काय आहे, सत्य काय आहे, तर दोर आहे, साप नाहीच आहे.
बरं. नाही.
तसं इथं सत्य काय आहे, इथं सत्य फक्त ब्रह्म आहे, कारण मी अनुभवणारा साक्षी आहे, ह्याच्यातूनच ते व्यक्त झालेलं आहे.
हां. हां. हां.
म्हणून जे व्यक्त झालेलं आहे ते सुद्धा मीच आहे हे कळू देत नाही माया.
हं.
माया काय म्हणते, तू कुठे आहे, तू तुझा काय विचार करू नको, हे बघ सगळं जग किती छान आहे, ह्याच्यातच पुन्हा पुन्हा जन्माला ये.
हं. हं.
म्हणून आपण म्हणून त्याला अज्ञान उपहित चैतन्य म्हटलं. चैतन्याचाच तो आविष्कार आहे की जेणेकरून असं नानाविध ही प्रकृती तयार झाली आहे आणि याच्यात आपण मोहित होतो आणि सारखं सारखं सगळं आणखीन गोष्टी पाहिजेत, आणखीन पाहिजेत, किती मिळालं तरी समाधान नाही. ह्या सगळ्या गोष्टी ह्या मायेच्या प्रभावामुळे होत असतात असं सांगितलं आहे. खूप समजून घेण्यासारखं आहे. पण आता इथं काय आहे,
मग आता इथे चैतन्य आणि चेतना दोन्ही संबंध येतो का?
येतो ना, मग आता ते चैतन्य आहे ते माया उपहित असल्यामुळे ते आपल्याला काय म्हणतात की आपला देह चालण्याकरता चैतन्याची गरज आहे.
हां. हां.
मग ते ते चैतन्य काय करतं, चेतना निर्माण करतं देहाच्या ठिकाणी. कारण आपल्याला हे जे पंचसंवेदना आहेत त्या संवेदनाच्या माध्यमातून आपण जगाचा अनुभव घेत असतो, मग त्याच्याकरता त्याची गरज आहे.
हां.
म्हणून ह्या सगळ्या गोष्टी मायारूपी जे काही जी प्रकृती आहे त्या प्रकृतीचाच भाग आहे ना देह. हा देह या प्रकृतीला सोडून तरी नाही आहे, म्हणजे तो त्याचाच भाग आहे, म्हणून तो सुद्धा तो त्याच्यातच मोडतो जी माया प्रकृती आहे.
हां.
मग आता ती माया प्रकृती आहे हे समजायचं कसं? त्याच्याकरताच उपनिषद आपल्याला मदत करतात. ते म्हणतात तू सत्य समजून घे म्हणजे माया प्रकृती तुला कळेल.
हं.
मग आपण सत्याचा शोध घ्यायला लागलो म्हणजे तो जो साप होता असं वाटलं, प्रत्यक्षात तो साप नव्हता, तो
हां. हां, म्हणजे माझ्या मनाचा गैरसमज दूर केला मी, म्हणजे सत्य म्हणजे मी सत्याकडे जस तसंच सत्याचं.
गैरसम हां समजेल, सत्याकडे जाईल. मग जवळनं नीट बघितल्यानंतर कळतं अरे हा तर दोरच आहे, हा काय साप नाही, उगीच वाटलं होतं लांबून.
हो.
तसं तसं निरीक्षण केलं, नीट समजून घेतलं तर त्याच्याकरता उपनिषदाचे उपनिषदाचे जे काही पॉइंटर्स आहेत ना ते खूप महत्त्वाचे आहेत. तर वेदांत आपल्याला काय शिकवतं की तू स्वतः कोण आहेस ह्याचा शोध घे, म्हणजे मग तुला ही जी काही व्यक्त प्रकृती आहे ही अशाश्वत, तात्पुरती, हां क्षणभंगूर अशा स्वरूपाची आहे असं लक्षात येईल.
हं. हं.
पण मग तो शोध लागला, मी कोण आहे नक्की हे कळालं, म्हणजे आपण सगळेजण अस्तित्व ब्रह्म म्हणूनच आपली खरी ओळख आहे, परंतु आपण आपली खरी ओळख विसरलोय असं आपण ऐकत असतो.
हं.
पण विसरलोय म्हणजे काय, आपल्याला सत्य माहिती नसतं. कारण अनुभव साक्षी जो कोण आहे ना तो ब्रह्मच आहे, पण त्याच्याशिवाय अस्तित्वच नाही आणि अस्तित्वात काहीच येऊ शकत नाही.
हां.
कारण म्हणजे अस्तित्व म्हणून ब्रह्म आहे आणि माया प्रकृती अस्तित्वात आली आहे. मग त्या अस्तित्वात आलेलं जे आहे हे तात्पुरतं असतं आणि जे अस्तित्व म्हणून असतं ते सत्य असतं.
हं. पण मग मनाचं असं आता तुम्ही तुम्ही किंवा मी किंवा सगळेजण आपण संसारी आहोत.
हां हां
आता आपण चर्चा करतोय, आपली चर्चा एका विशिष्ट विषयापुरती आहे, त्यामुळे तात्पुरते प्रपंचाचे वगैरे आपले विचार आपले तात्पुरते बाजूला होत राहतात आणि आपण ह्याकडे केंद्रित केलेलं असतं लक्ष.
हां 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 बरोबर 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 करेक्ट करेक्ट करेक्ट
मग मनामध्ये असे कप्पे आहेत का की जिथं हे बाजूला ठेव ठेवलं आणि याचा विचार आपण फक्त केला?
हां मग तेच ना, त्याच मनाला त्याच बुद्धीला जसे आपण हे माया प्रकृती खरी आहे असं शिकवलं असतं तसं त्याला नक्की सत्य सांगितलं, समजावून सांगितलं, म्हणजे थोडक्यात सद्गुरू कृपेनं त्याला सत्याचा बोध म्हटलेला आहे.
हं. हां. हां. हां.
म्हणजे ते नुसतं ज्ञान नाही तर ते बोध स्वरूप आहे. ते जर का आपल्याला बोध झाला की अरे सत्य म्हणून काहीतरी वेगळंच आहे आणि ते सत्य म्हणून मी अनुभवणारा साक्षी आतमध्ये आहे, मग हे जर का कळलं तर मग ही सगळी माया प्रकृती काय आहे, परिणाम होत नाही.
हां. त्याचा परिणाम होत नाही आपल्याला.
मग ते परिणाम होऊ नये म्हणूनच सद्गुरू आपल्याला येऊन ते ज्ञान करून देतात की माया प्रकृती समजून घे, नाही तर तू त्या मायाच्या विळख्यात असा अडकतोस.
हां. म्हणजे ते आपल्या शक्तीच्या बाहेरच आहे, सामान्य माणसाच्या शक्तीच्या आवाक्यातलं म्हणा.
सामान्य माणसाच्या हा आवाक्याचा बाहेरचा. हां, मग त्याला कारण कोण आहे? त्याला अज्ञान आहे. त्यालाच समष्टी अज्ञान उपहित चैतन्य म्हटलं. खरं म्हणजे चैतन्यच आहे. आपण चैतन्यामध्ये चैतन्यामध्येच हे सगळं चालू आहे, परंतु आपल्याला ती माया प्रकृती, ती माया आपल्याला खरं काय ते लगेच समजून देत नाही.
हं.
आपण सगळं त्या प्र म्हणजे प्राकृतिक विषयामध्ये जे व्यक्त झालेली प्रकृती आहे त्याच्यामध्ये अनेक विषयामध्ये आपण नकळतपणे अडकत जातो आणि ते आपल्याला खरं वाटतं.
हं.
मग आता इथं असं होतं की सत्य काय आहे हे जर का समजलं तर आपण एकदम जसं आपण काय म्हणतो आपण क्लायमॅक्स म्हणतो की सिनेमा आपण सुरुवातीला बघत असतो नक्की काय, मग अचानक एक असा एक टर्निंग पॉईंट येतो आणि एकदम क्लायमॅक्स, अरे अच्छा हाच होता होय तो चोर, <laughs> असं आपण एकदम आपल्याला कळतं आणि हा आता समजलं.
हां.
तसं हे माया जी काय आहे ना ती काय आहे हे समजायला पाहिजे प्रत्येकाला, असं सद्गुरू म्हणतात. पण आपल्याला सम आपण त्या मायेतच राहून मायाला समजून घेणं अवघड असतं.
अवघडच आहे.
म्हणून आपल्याला आध्यात्मिक विषय जर का खोल अभ्यास करायचा झाला तर एका एका मर्यादेपलीकडे आपल्याला आपण तेवढा वेळ देऊ शकत नाही, किंवा आपल्याला बऱ्याच वेळेला काय होतं की आकलन होत नाही म्हणतात, किंवा आपलं संभ्रमावस्था येते, एकाग्रता होत नाही मनाची, अनेक गोष्टी आहेत ना.
संभ्रम संभ्रमावस्था येते.
आपण म्हणतो की आपण आध्यात्मिक प्रवासात चालले असताना आपण एका ठराविक ह्याच्यानंतर अरे किती आम्ही खूप प्रयत्न करतोय, आमचं काही ध्यान लागत नाही बाबा, खूप आम्ही प्रयत्न करतो असं म्हणतात, किंवा आम्ही किती उपासना करायची, किती देवधर्म करायचा, पण काय मनासारखं होत नाही म्हणा, किंवा जो चैतन्य जो साक्षात्कार वगैरे जो शब्द वापरतात त्याचा काय अनुभव येत नाही आहे. ह्याचं कारणच परत पुन्हा माया आहे म्हटलंय. कारण ते मन जे आहे ना ते सगळं ह्या मायावी जगामध्ये आपल्याला अडकवतं. आता इथं आपण नक्की कुठे कोण आहोत हे समजून घेणं हे फार महत्त्वाचं आहे. आपण म्हणतो आपल्याला ते मन अडकवतं, म्हणजे ह्याचा अर्थ आपण मनाला अनुभवणारे कोणीतरी वेगळे आहोत हे जर का कळालं तर मन आपल्याला कसं अडकवतं हे कळेल.
हं.
नाहीतर आपण मनाच्या आहारी जातो, आपण कधी जातो आपल्या आपल्यालाच कळत नाही, एकात एक एकात एक गुंता वाढत जातो. परंतु त्या ते मन आपल्याला गुंतवतंय अडकवतंय हे आपल्याला कळायला पाहिजे. ते जर का कळालं तर मी मी मनाला अनुभवणारा साक्षी आहे, म्हणजे मी कोणतरी त्रयस्थ आहे.
हं.
हे ज्या वेळेला आपल्याला कळायला लागतं त्यावेळेला आपण त्रयस्थ म्हणून आपल्याच देहाकडे आपल्या जीवनाकडे बघू शकतो.
हं.
सद्गुरू तेच सांगतात, तुम्ही स्वतः जन्माला आलेला आहात, तुम्हाला कळतंय, जीवन जगतायत कळतंय, बदल होतोय कशात, आपल्या आयुर्मानात.
हां.
म्हणजे आपण आता बाल्य तारुण्य वार्धक्य तीन अवस्थेतून मनुष्य जीवन जगत असतो.
हो, हो, हो.
आपल्याला म्हणतो आपण लहानपणापासून मला सगळं आठवतंय म्हणतो आपण, ह्याचा अर्थ आपल्या डोळ्यासमोर ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत आत्तापर्यंत जन्माला आल्यापासून.
हो.
अवतीभोवतीचा परिसर, आपल्या मनाची अवस्था, घटना, जीवनात जे काय घडतं, आपलं आपण कर्म म्हणतो, ऋणानुबंध म्हणतो, जे काय ते सगळ्याच आपण अनुभव घेत असतो. अनुभवणारा जो कोणी आहे तो तसाच आहे, त्याच्यात बदल नाही आहे. बदल देहाच्या ठिकाणी आहे, मनाच्या ठिकाणी आहे, विचाराच्या ठिकाणी आहे. लहानपणचे विचार आत्ता नाही आहेत. तेवढं कशाला, विचार हे कायमच बदलत असतात, ते येतात आणि जातात, त्याला पॉपअप होणं म्हणतात. येतो नाही म्हणून आपण दिवसभरात किती विचार करतो, सात हजार म्हणे विचार करतो आपण दिवसभरात.
हं. बाप बाप.
आपण जर का लिहून ठेवायचं सकाळपासून ठरवलं तर आपल्याला वाटेल हा कोणी वेडाने लिहून ठेवलं असं आपण म्हणू. असं आपणच विचार करत असतो उठल्यापासून किती आपण गोष्टीचा विचार करतो की नाही, कारण आपल्या स्मृती ज्या आहेत ना त्या आपल्याला गप्प बसू देत नाहीत, होऊ शकत नाही.
निर्लेप पण होऊ शकतच नाही आपलं.
म्हणून आपण अडकतो त्याच्यामध्ये. आणि मग ते सगळे विचार घेऊन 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 एक दिवशी देह सोडायची वेळ येते, पण विचार संपत नाहीत.
की मन ही अवस्था मग परत ती नव्या देहाच्या शोध शोधात जाते, म्हणजे त्याला आपण पुनर्जन्म म्हणतो. की ते सगळे विचार घेऊन पुन्हा म्हणजे नव्याने काहीतरी ह्या जगात अनुभव घ्यायचा आहे, काहीतरी मिळवायचं आहे, ही जी काही अभिलाषा आहे ना, तिथं ती माया काम करते आणि आपल्याला सगळ्या ह्या कचाटात अडकवत राहते.
हां. आणि म्हणून म्हणून जन्मावर जन्म येत राहतात.
म्हणून सद्गुरू म्हणतात तुम्ही ज्ञानी, जन्मावर जन्म येत राहतात. म्हणून सद्गुरू म्हणतात ह्या मायाला तुम्ही समजून घ्या. मायाला समजून घ्या म्हणजे मायाला समजून घेत बसू नका, तुम्ही कोण आहात ते समजून घ्या, म्हणजे माया वेगळी आहे म्हणून कळेल.
हां.
म्हणजे माया म्हणून ती मायारूपच आहे थोडक्यात.
माया काय शोधत बसण्यापेक्षा स्वतःच स्वतःला शोधा.
शोधात हां स्वतः म्हणजे अनुभवणारा कोण आहे हे समजल्या क्षणी माया वेगळी ते आपल्याला कळते, ते मायारूपच आहे, म्हणजे ते खरं नाही आहे म्हणून कळतं.
हं. हं.
त्याच्याकरता दाखला काय देतात उपनिषदामध्ये, मांडुक्य उपनिषद हे फार महत्त्वाचं आहे. मांडुक्य उपनिषदामध्ये वेकिंग ड्रीमिंग डीप स्लीप म्हणजे जागृत स्वप्न आणि सुषुप्ती हा जो विषय आहे ना तो खूप समजून घेण्यासारखा आहे.
हं.
आपण म्हणजे ब्रह्मसत्य आणि जगन्मिथ्यामध्ये तो विषय आपण घेतलेला आहे.
हो हो.
हां, तर आपण म्हणजे ही जागृती आणि स्वप्न आणि सुषुप्ती, सुषुप्ती म्हणजे गाढ झोप. गाढ झोपेमध्ये आपण सगळंच विसरलो असतो, काहीच नसतं आपल्याला. म्हणजे आपला देह आहे की नाही, मी कोण आहे, काही काही माहीतच नसतं.
मन कोरं असल्यासारखंच होत झालेलं असतं.
हां, अशी अवस्था गाढ झोपेत असते.
हां.
पण नंतर असतं स्वप्न. आपण स्वप्नात अनेक गोष्टी बघतो आणि ते स्वप्न चालू असताना आपल्याला ते स्वप्न खरं वाटतं.
हां. खरं वाटतं.
मग स्वप्नाला त्यांनी महत्त्व दिलं आहे, आपण स्वप्नाला दुर्लक्षित करतो. पण उपनिषद म्हणतात स्वप्नाकडे लक्ष देऊन बघ. स्वप्नात जे काय आपण बघतो, आपण अशी कल्पना करूया की एक मला आता स्वप्न पडलं, त्यात खूप मी असं कुठेतरी गावाला निघालो होतो, रस्ता होता, झाडी होती, घरं होती, माणसं होती, अनेक गोष्टी आपण बघतो, लोकांशी बोलतो, खातो पितो, सगळं चालतं.
सगळं.
परंतु ते स्वप्न चालू असताना ते स्वप्न आहे, ते खोटं आहे, मी प्रत्यक्षात पलंगावर झोपलो आहे असं आपल्याला अजिबात वाटत नाही.
हं. नाही.
ते स्वप्न खरंच वाटतं. पण मग जाग आल्यानंतर आपण एकदम आपण म्हणतो अरे कुठं आलो, हां, मग एकदम आपल्या लक्षात अरे ते स्वप्न होतं.
एकदम होतं, अरे आपण कुठं आहोत, काय हं.
पण ते म्हणतात तो क्षण आहे, त्या क्षणाला तू जर का असा विचार केलास, स्वप्न आता ते स्वप्नातले ते लोक, ती घरं, तो रस्ता, ते जे काय आपण बघत होतो ते आता गेलं कुठं,
हं.
ते आपल्यातच नाहीसं झालं. म्हणजे आपल्या माइंडचं ते प्रोजेक्शन आजच्या भाषेमध्ये हां आर्टिफिशियल तयार केल्यासारखं, किंवा माझ्यासाठी रस्ता तयार करून दे किंवा घरं माणसं तयार करून दे म्हटलं ए आय लगेच तयार करून देतो, चित्र तयार करून देतो, तशा स्वरूपात ते माइंडचं प्रोजेक्शन होतं आणि आपल्याला अनेक अशा गोष्टी बघायला मिळतात.
म्हणजे ए आयनी तयार झाला आजच्या भाषेत सांगायचं तर. हां. हं.
परंतु अनुभवणाऱ्यामध्येच ते तयार झालेलं आहे, म्हणजे आपल्या माइंडमध्ये तयार झालेलं आहे. म्हणजे माइंडमध्ये काय आहे तर तो अनुभवणारा साक्षी आहे, त्याला रिफ्लेक्टेड कॉन्शियसनेस म्हणतात. तो आपण विषय घेतला आहे पण तो खूप समजून घेण्यासारखा आहे. प्रतिबिंबित अवस्था येते ब्रह्म या अवस्थेची. मग त्या ब्रह्म या अवस्थेची म्हणजे ब्रह्म या अवस्थेची प्रतिबिंबित अवस्था जे माइंडमध्ये आहे, हा संदर्भ दिला होता, तसं ते प्रोजेक्शन ते मन तयार करतं की अनेक काहीतरी अशा गोष्टी आहेत.
आपण त्या आरशाच्या आरशात संदर्भ दिला होता.
तसं हे जे काय जग आहे ते त्या ब्रह्म अवस्थेचं ते मायेचं प्रोजेक्शन आहे.
हं.
ह्याच्यात आपण कोण आहे तर आता उपनिषदांमध्ये कसं विश्लेषण केलं त्याचं, आपण अनुभवणारे स्वप्नामध्ये जे असतो, जागं झाल्यानंतर आपण म्हणतो की अरे ते स्वप्न होतं, ते काय खरं नव्हतं आपण म्हणतो, हे मात्र खरं आहे म्हणतो आपण, कारण आता मी जागा झालो आहे.
हां.
स्वप्नात काय बघितलं ते आपण दुर्लक्ष करतो. ते म्हणतात हे स्वप्न नसेल कशावरून?
हां. जागेपणचं स्वप्न एक निद्रेत अवस्थेतलं स्वप्न.
हां, म्हणून त्याला शंकराचार्यांचे गुरूंचे गुरु गौडपादाचार्य ते म्हणतात की स्वप्न आणि सुषुप्ती ह्या दोनच अवस्था आहेत म्हणतात, आणि अनुभवणारी तुरीय अवस्था म्हणजे ती साक्षी ब्रह्म एवढंच आहे, तीन नाही आहे.
हं. हं. हां. तीन नाही आहेत.
जागृती म्हणून काही नाही आहे. जागृती हे तुम्ही त्याला नाव दिलं, प्रत्यक्षात हे सुद्धा स्वप्नच आहे म्हणतात ते.
हां.
कारण दोन्हीमधला फरक सांगा की तिथं सुद्धा आपण असतो, अनेक गोष्टी बघत असतो, फिरत असतो, सगळ्या सगळं चालू असतो व्यवहार आपले स्वप्नामध्ये, आणि ह्या जागृतीमध्ये सुद्धा तेच चालू आहे, फरक काहीच नाही आहे.
हां. हां.
फक्त आपण काय म्हणतो, हे कंटिन्युएशन आहे म्हणतो आपण, पण हे स्वप्नातच म्हणतोय की हां
आपण काय म्हणतो, हा हात लावतोय मी, हे हा झालं, पण मला मी स्वप्नातल्या स्वप्नात कदाचित लावला असेल किंवा लावू शकत असेल.
लावत असतो आपण.
हां.
आपण एखादी वस्तू आणलेली कोणाला दाखवत असतो स्वप्नामध्ये, हे बघ मी नवीन वस्तू आणली आहे म्हणून, ते स्वप्नात दाखवत असतो, आणि आपल्याला ते आठवतं नंतर जागं झाल्यावर की अरे हो स्वप्नात बघा मी नवीन गाडी घेतली होती.
हां. हां. हं. हो. आणि आपण अमक्या व्यक्तीला हे अमुक अमुक दाखवलं काही नाही.
हां, आता मी नवीन गाडी घेणार होतो असं मनात होतं, मग स्वप्नात गाडी घेतलेलंच मला बघायला मिळालं आणि लोकांना मी दाखवत होतो, बघा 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 हे बघा मी नवीन गाडी घेतली.
हां. हां, बघा हे बघा.
<laughs> मग असं घडतं की त्यावेळेला काय ते खोटं वाटत नव्हतं स्वप्नात असताना. मग जसं आत्ता आपल्याला हे काही खोटं वाटत नाही, आपण हे एकदम खरं मानतो, प्रत्यक्षात हे प्रोजेक्शन आहे म्हणतात.
हां.
आता वैज्ञानिकसुद्धा ह्या विषयावर संशोधन करतायत की क्वांटम फिजिक्स वगैरे हाच विषय त्यांचा अभ्यासच आहे की हे सगळं प्रोजेक्शन आहे, प्रत्यक्षात इथं बघितलं तर तसं काही नाही आहे, परंतु कारण हे सगळं अवलंबून असलेलं अस्तित्व आहे. म्हणजे उपनिषदांचा आणि वेदांचा अभ्यास का करायचा, तर त्याच्यामुळे आपल्याला सगळ्या गोष्टी स्पष्ट होत जातात. म्हणजे अवलंबून असलेलं अस्तित्व मिथ्या असतं, म्हणजे डिपेंडंट एक्झिस्टन्स is falsity म्हणतात. अवलंबून आहे हे जग, कशावर आहे? माझ्या अनुभवावर अवलंबून आहे.
हं.
मी अनुभवतोय म्हणून आहे. गाढ झोपेमध्ये मी अनुभव घेत नव्हतो, जग होतं का? जग नव्हतं. पण मी जागं झाल्यानंतर म्हणजे माझा अनुभव घेणं हे ज्या वेळेला सुरू झालं त्यावेळेला माइंडमधलं सगळं जे काय आहे ते सगळं चालू झालं आणि मी त्याचा अनुभव घेतोय.
म्हणजे आता दोन प्रकार झाले, एक म्हणजे पूर्ण गाढ झोप, नाहीतर स्वप्न, दोन.
स्वप्न, पण त्या स्वप्नामध्ये दोन प्रकार, मग स्वप्नातलं स्वप्न, हां हे एक स्वप्न आणि त्या स्वप्नातलं स्वप्न असं म्हणतात.
हो, हो ते तर हां.
मग त्याच्याकरता ते आपण कथा ऐकतो की तो राजा जनक, त्याला एकदा स्वप्न पडलं, आपण तो विषय घेतला होता, तर त्याला ज्यावेळेला स्वप्न पडलं की तो राजा आहे प्रत्यक्षात, परंतु त्याला असं स्वप्न पडलं की त्याच्या देशावर आक्रमण झालं आणि त्याला देशाबाहेर हाकलून दिलं आणि तो एका ठिकाणी हातात कटोरी घेऊन बसला आहे आणि काहीतरी त्याला कोणीतरी अन्न द्या म्हणून तो मागतोय आणि ते सुद्धा अन्न वा एकदम सांडलं कशाचं ते, म्हणजे काहीतरी कोणीतरी धडकलं आणि सांडलं आणि त्याला एकदम जाग आली आणि तो एकदम घाबरला, अरे मी हे काय स्वप्न बघितलं, मी तरी राजा आहे पण आपल्या देशावर आक्रमण झालं आणि मी देशाच्या बाहेर मला त्याने हाकलून दिलं, असं कसं काय?
हो. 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 हं. हं.
मग तो भयंकर अस्वस्थ झाला आणि त्यांनी सगळ्या आपल्या सरदारांना बोलवलं, आपल्या त्यांच्या ते पंडित होते त्या सगळ्यांना बोलवलं, त्याचा अर्थ विचारायला लागला. मग मग त्याला कळेना की मग हे मी राजा आहे हे खरं का ते स्वप्न बघत होतो ते खरं, मग ये सच या वो सच, ये सच या वो सच, सारखं तो असंच रिपीट रिपीट म्हणायला लागला.
कधी स्वप्न होते.
मग त्यावेळेला कोणाच्या तरी लक्षात आलं की अष्टावक्र आपल्या शहरामध्ये आलेले आहेत, ते भयंकर मोठे ज्ञानी. मग त्या अष्टावक्र गीता आपल्याला माहिती आहे, तर त्याच्यातलाच तो विषय आहे. मग त्यांना त्यांनी बोलवलं ह्याच्यामध्ये आणि मग त्यांना सांगितलं की आपल्या राजांना असं असं स्वप्न पडलं आणि त्यांना कळत नाही आहे की नक्की काय झालं. राजा जनक तसा अभ्यासू, तो अभ्यासू असल्यामुळे त्याला स्वप्नातून जागं झाल्यानंतर हा प्रश्न पडला की ते खरं का हे खरं.
हे खरं.
हां, नाही तर आपलं सर्वसामान्यांना हा प्रश्न पडत नाही.
हां.
स्वप्न काय स्वप्नच आहे म्हणतो आपण, निग्लेक्ट करतो, हां, आपण सोडूनच देतो.
हां. तीन प्रकार वेगळेच आपण केलेत. हां.
राजा जनकाने असं नाही केलं. तो म्हणाला स्वप्नात जे अगदी मला खरं वाटत होतं ते खरं आहे का मी आता राजा आहे असं वाटतं हे खरं आहे. मग त्या अष्टावक्रांनी येऊन त्याला सांगितलं की दोन्ही खोटं आहे,
हां.
मग खरं काय, तू एकटाच खरा आहेस म्हणून सांगितलं, कारण तू तिथंही होतास आणि इथंही आहेस.
हं. इथे आहेस.
म्हणजे अनुभवणारा साक्षी तो इथंही आहे आणि स्वप्नातही आहे, म्हणजे साक्षी एकच सत्य आहे हे तर सिद्ध झालं.
हं.
एकदम तो असं चपापला आणि म्हणाला हे आता मला समजून घ्यायला पाहिजे. म्हणून त्यांनी अष्टावक्रांना शरण गेला आणि त्यांच्याकडून सगळं ज्ञान करून घेतलं की सत्य काय आहे. मग सत्यम ज्ञानम अनंतम ब्रह्म, म्हणजे ब्रह्म एकच सत्य आहे आणि सारं हे व्यक्त जी प्रकृती आहे ना ही सगळी प्रातिभासिक आहे, मायाजाळ आहे, सगळं मायारूप आहे सगळं.
आपल्या भाषेत मायाजाल. हां.
म्हणून मग पण माया मायेमध्ये आपण काहीतरी हुडकायला लागलो तर सापडत नाही.
हो.
म्हणून सद्गुरू काय म्हणतात, तुझ्या स्वतःचा शोध घ्यायला लाग, तू कोण आहेस हे समजून घे, म्हणजे मग माया प्रकृती काय आहे कळेल.
उरलेली माया.
उरलेली माया, हां, म्हणजे म्हणून तर म्हणतात ना की मी ज्याचा अनुभव घेतोय ते मी नाही आहे, असं जर का आपण समजून घ्यायला लागलो तर आपला शोध लागतो.
हां. हं.
अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय, आनंदमय पाच कोश असतात. त्या पाचही कोशांचा आपण अनुभव घेत असतो. आपण स्थूल देहाचा अनुभव घेत असतो, म्हणजे तो झाला अन्नमय कोश. आपण श्वासाचा अनुभव घेतोय तो झाला प्राणमय. मग आहे मनोमय, म्हणजे मनातले विचार कळतात.
आणि विज्ञान.
आणि मग विज्ञानमय, विज्ञान म्हणजे म्हणजे आपल्याला ह्या भौतिक जगाचं ज्ञान, आपण वेगवेगळ्या विषयाचं ज्ञान करून घेत असतो.
ज्ञान बरोबर. हां.
मग ते ज्ञान झालेलं आपल्याला कळतं, म्हणजे आपण तो ज्ञानमय कोश नाही आहे. म्हणजे अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञान म्हणजे म्हणजे आपण विज्ञानमय कोश नाही आहे.
हं.
आणि मग एखादी गोष्ट कळालेल्याचा झालेला आनंद तोही आपल्याला कळतो. मी मी आता आनंदित झालो आपल्याला कळतच असतं की आपण जरी समोरच्याला सांगितलं किंवा नाही सांगितलं तरी आपल्याला आधी कळत असतं, आपल्याला आपल्याला आधी आत कळत असतं.
आपल्या मनात हां समजतं.
ह्याचा अर्थ आपण हे पाचही कोश माझ्या अनुभवात आहेत, ह्याचा अर्थ ते मी नाही, म्हणून हा स्थूल देह मी नाही हे आपल्याला तिथं कळतं.
हं.
अशा स्वरूपात आपण स्वतःचा शोध घ्यायचा, तो जर का लागला तर ही माया काय आहे हे कळेल. आणि मग जे निर्गुण निराकारी तत्व जे ब्रह्म म्हणून आहे ते सदा साक्षी आहे, ते कायमस्वरूपी अस्तित्व म्हणून आहे, ते अस्तित्व म्हणून आहे, अस्तित्वात हे जग आलेलं आहे. मग त्याच्याकरता अजून एक एक उदाहरण सांगतो आणि आपण हा भाग थांबवूया की कुठल्याही गोष्टीला एक फाउंडेशन असतं, एक बेस असतो.
हं.
जसं आता हे फर्निचर आहे, ह्या फर्निचर हे कशाचं आहे? लाकडाचं आहे.
लाकडाचं आहे.
म्हणजे लाकूड हा प्रधान घटक आहे त्याच्यामध्ये. लाकडाशिवाय ह्या फर्निचरला अस्तित्व नाही.
लाकूड नसेल तर काही.
काहीच नाही.
हां, किंवा आता सोन्याचे दागिने आहेत, त्याच्यात सोनं हा प्रधान घटक आहे.
सोनं प्रधान आहे.
म्हणजे त्या दागिन्यातलं सोनं काढून घेतलं तर त्या दागिन्यांना अस्तित्व शिल्लक राहणार नाही.
असं
जसं या फर्निचरमधलं लाकूड काढून घेतलं किंमतही राहणार नाही.
ते किंमतही राहणार नाही.
या ला या फर्निचरमधलं जर का लाकूड काढून घेतलं तर अस्तित्वातच ते राहणार नाही.
हां हां
तसं ब्रह्म अवस्थेमध्ये हे व्यक्त प्रकृती, ही जी का माया प्रकृती आहे ना, ती ब्रह्म ह्या अवस्थेमध्येच निर्माण झालेली आहे. म्हणजे सत्य ब्रह्म एकच आहे, म्हणून ती मिथ्या आहे. प्रकृती जी काय निर्माण झाली आहे म्हणून त्याला ते माया प्रकृती म्हटलेलं आहे, कारण ती अवलंबून असलेलं अस्तित्व आहे. ते ब्रह्म ह्या अवस्थेवर अवलंबून आहे म्हणून ते मिथ्या आहे. ब्रह्म जर का त्यातनं काढून घेतलं तर त्याला अस्तित्व शिल्लक राहणार नाही. मग ब्रह्म म्हणजे काय? आपणच सगळे साक्षी, जे सदा आपण एक्सपिरियन्स घेत असतो.
हां
म्हणजे आपण एक्सपिरियन्सर असतो आणि तो एक्सपिरियन्स म्हणून हे सारं जग आहे, असं ते सगळं वर्णन आहे.
हां
स्वतःचा शोध लागला की माया कळती. मायेमध्ये आपण शोधून ती माया आहे का असं बघायला आलं तर मग सगळं खरंच वाटायला लागतं. पण आपण स्वतःचा शोध घेत नाही आहोत म्हणून ही खरी वाटते. ज्या वेळेला स्वतःचा शोध लागतो त्यावेळेला माया ही आपल्याला कळते, असं सांगतात सद्गुरू.
ठीक आहे. नमस्कार. आजचा विषय बहुतेक तुमच्या सगळ्यांच्या बऱ्याचपैकी चांगला म्हणा लक्षात आला असेल. तरी पण आपले काही प्रश्न वगैरे असतील, काही अडचणी असतील तर तुम्ही पुन्हा विचारू शकता, आपण त्याची उत्तरं मिळेल.
धन्यवाद. नमस्कार.